राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या मतदारसंघात त्यांच्या पक्षांतर्गत विरोधक चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी जोरदार टोलेबाजी केली. ब्रह्मपुरी शहरात कुणबी महाअधिवेशन आयोजित करण्यात आले होते. खासदार प्रतिभा धानोरकर यांच्यासोबतच भाजप आमदार परिणय फुके यांची देखील मंचावर उपस्थिती होती. राज्याचे विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार याच ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. गेली काही वर्षे ब्रह्मपुरीत अल्पसंख्य समाजाचे लोक प्रतिनिधित्व करत आहेत. ही परंपरा बदलली पाहिजे, असे मत खासदार धानोरकर यांनी भाषणातून व्यक्त केले. कुणबी समाज काही राजकारणी लोकांच्या भूलथापांना बळी पडून मॅनेज होतो. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत हे बदला, असे आवाहन त्यांनी वडेट्टीवार यांचे नाव न घेता केले. भाजप आमदार परिणय फुके यांनी देखील आपण भाजपच्या पक्षश्रेष्ठींना या मतदारसंघातून कुणबी चेहऱ्याला तिकीट द्यावे यासाठी गळ घालणार असल्याचे म्हटले.
एकंदरीत आपण बघितलं असेल की या ब्रह्मपुरीत असो, गडचिरोलीत असो, अल्पसंख्याक समाजाचे लोक अनेक वर्षापासून आपल्यावरती प्रतिनिधित्व करत आहे आणि प्रतिनिधित्व करत असताना आता या ठिकाणी परिणय भाऊ बोलले की आपण कुठेतरी ही परंपरा आता बदलली पाहिजे आणि जेवढी त्याची टक्केवारी तेवढी त्याची हिस्सेदारी हा आमच्या नेत्याचा रूल आपण प्रत्येक मतदारसंघात फॉलो केला पाहिजे. जेवढी त्याची संख्या राहील तेवढा सहभाग त्याचा असला पाहिजे आणि तेवढं त्याच्या वाट्याला मिळालं पाहिजे. आणि आता खऱ्या अर्थानं वेळ आली की आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. आणि लढत असताना अनेक लोक असतात. राजकारण करत असताना मी खासदार आहे, परिणय भाऊ या ठिकाणी आमदार म्हणून आहे. आम्हाला कदाही वाटणार नाही की आमच्या समोर जाणारं नेतृत्व आमच्या मतदारसंघात तयार व्हावं. पण जिथं जिथं जातीचा विषय येईल, आपण बघितलं की एकंदरीत या जिल्ह्यात राजकारण करत असताना आमच्या लोकांची कमजोरी आहे की एखाद्यानं खोट्या भूलथापा मारल्या, खोटे आश्वासनं दिले का आमचे लोक हे मॅनेज होऊन जाते. कुठेतरी हे आपण थांबवलं पाहिजे. आणि माझी सगळ्या या ठिकाणी ब्रह्मपुरीत आज जे मेळाव्याला उपस्थित झाले सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे, मग तो शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, भाजपाचा असो, काँग्रेसचा असो, पण समाजाचा उमेदवार हा एकच असला पाहिजे. त्या पक्षाचा विषय तुम्ही अजिबात ठेवू नका, फक्त समाजाचा माणूस कसा निवडून येईल याच्यासाठी प्रयत्न आपण केला पाहिजे.
इथे नेहमी येत असतो आणि सगळे म्हणत असतात की इथे भाऊ, की तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की इथे भारतीय जनता पार्टी तिकीट किमान कुणबी समाजाला दिली पाहिजे, असं लोक सांगत असतात. आणि ते कुणबी समाजामध्ये जी जागरूकता जी झालेली आहे, ही जी एकी जी निर्माण झालेली आहे, निश्चितच द्यायचा ना संदेश हा तुमच्या भावना मी माझ्या पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवणार. ताई निश्चितच त्यांच्या तुमच्या भावना पोहोचवणारच त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडे. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो की मी जे बोलतो ते करतो आणि मी कधीच खोटा बोलत नाही, हेही पक्का आहे. काय झालं तरी चालतं. तुमच्या भावना मी निश्चितच पक्षश्रेष्ठीकडे पोहोचवणार, पण तुमच्या भावना पोहोचवल्यावर तुम्ही राहणार ना सोबत? मग पार्टी, मग आमचा पंजा, मग आमचा कमल, मग आमचा झेंडा, मग आमचा कोणता झेंडा घेऊ आधी असं नाही होणार ना? फक्त तर तुमचा संदेशा मी माझ्या पक्षश्रेष्ठींकडे निश्चितच पोहोचवणार.